नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरातील बेकायदेशीर डिजिटल फलक हटवले. घाटकोपर मुंबई येथे इमारतीवरील होर्डिंग कोसळल्यानं अनेकांना आपला जीव गमवावा लागला. या दुर्घटनेनंतर जयसिंगपूर नगरपालिका ॲक्शन मोडवर असून गुरुवारी पालिकेच्या अधिकारी शीतल कांजर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं शहरातील अनधिकृत होर्डिंग आणि डिजिटल फलक हटवण्याची मोहीम हाती घेतली. दुपारपर्यंत या पथकानं क्रेनच्या साहाय्यानं दोन होर्डिंग तसेच पंधराहून अधिक डिजिटल फलक हटवले. घाटकोपर येथे होर्डिंग कोसळल्यानं चौदाहून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर राज्यभरात प्रशासनाकडून होर्डिंगचं सर्वेक्षण करून अनधिकृत तसेच धोकादायक होर्डिंग हटवण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. गुरुवारी सकाळी पथकानं दोन अनधिकृत होर्डिंग क्रेनच्या साहाय्यानं हटवले. याचबरोबर क्रांती चौक, नगरपालिका चौक यासह अन्य ठिकाणी असणारे पंधराहून अधिक डिजिटल फलक हटवले. शहरात काही ठिकाणी उंच इमारतींवर होर्डिंग तसेच डिजिटल फलक असून विनापरवाना फलक उतरवण्यात येणार असून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. अनधिकृत होर्डिंग तसेच डिजिटल फलकाविरुद्धची पालिकेची मोहीम सुरू राहणार असल्याचं मिळकत विभागाचे अधिकारी शीतल कांजर यांनी सांगितलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.